कवितेचं नाव बायकोच असते ग्रेट. वाद तसा नेहमीचाच, विधान आहे थेट. नवरा असला बेस्ट तरी बायकोच असते ग्रेट. महिनाभर कष्ट करून कमवून आणतो पगार, त्या पैशाला श्रद्धेनं बायकोच देते आकार. कमवलेल्या पैशानेच जर भरले असते पोट, तर रात्रीच्या जेवणात वाढली असती पाचशेची नोट. आई बाप बाहू बहीण सोडून येते नवऱ्यासाठी सगळं सोसून नांदत राहते उद्या लेकीच्या माहेरासाठी. नवरा नावाच्या परिघाशी व्यास असते बायको, संसाराचा ध्यास आणि श्वास असते बायको. रखरखणाऱ्या वाळवंटातील बायको सुंदर भेट. नवरा असला बेस्ट तरी बायकोच असते ग्रेट, बायकोच असते ग्रेट.